त्यांचा राजीनामा कोण मागतंय? त्यांच्या पक्षाचेच लोक आणि सर्व लोक, इतर लोक जे आहेत ते राजीनामा मागतायत. त्यांचा पक्ष, त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ त्यांच्याबरोबर राहत आहेत आणि त्यांचा राजीनामा घेणं न घेणं हे सर्वस्वी अजितदादा पवार यांच्या हातात आहे.
लढा सुरूच राहणार आहे.
लढा सुरूच राहणार आहे. लढा हे लोक फाशीवर जाईपर्यंत राहणार आहे. त्यांचा राजीनामा कोण मागतंय? त्यांच्या पक्षाचेच लोक आणि सर्व लोक, इतर लोक जे आहेत ते राजीनामा मागतायत. त्यांचा पक्ष, त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ त्यांच्याबरोबर राहत आहेत आणि त्यांचा राजीनामा घेणं न घेणं हे सर्वस्वी अजितदादा पवार यांच्या हातात आहे.
लढा सुरूच राहणार आहे.
लढा सुरूच राहणार आहे. लढा हे लोक फाशीवर जाईपर्यंत राहणार आहे.